सौर ऊर्जा पंपांमुळे 25 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज. शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला आहे. शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देखील मिळाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऊर्जा मंत्रालयाला यश. सौर पंपांमुळे 25 वर्ष वीज बिल येणार नाही. यामुळे शेतकऱ्यांचे 10 लाखाची बचत होणार आहे. तसेच अतिरिक्त वीज कंपन्या विकत घेणार आहेत. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या सौर पॅनमध्ये 25 वर्ष वीज निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढाच काळ वीज बिल येणार नाही. 7.5 HP सौर पंपांचा विचार केला तर 25 वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचा वीज बिल 10 लाख रुपये वाचणार आहेत. तसेच सौर ऊर्जा प्लॅनमुळे निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्या विकत घेणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळणार आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आणलेल्या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान नक्कीच उंचावणार आहे.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.